नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. मी रेखा भेगडे. तर आज आपण आहे देहू या ठिकाणी. तर अ, नमस्कार सर, सर्वप्रथम आमच्या सतर्क महाराष्ट्र या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. येत्या वीस तारखेला विधानसभेच्या निवडणुका आहे. सध्याचे विद्यमान आमदार सुनील शेळके यांनी आपला अर्ज दाखल केलाय. त्याचप्रमाणे सर्व पक्षांमिळून अपक्ष उमेदवार बापूसाहेब भेगडे यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे. तर काय सद्यस्थिती आहे देहूमध्ये?
नमस्कार, मी अभिमन्यू एकनाथ काळोखे, देहू विकास सोसायटीचा अनेक वर्ष चेअरमन या नात्याने, सदस्य या नात्याने शेतकऱ्यांच्या विकासामध्ये भर घालण्याचं काम केलेलं आहे. मी पवार साहेबांना मानणारा एक ज्येष्ठ कार्यकर्ता आणि बाप्पा अण्णावरती प्रेम असणारा एक कार्यकर्ता आहे. एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस निवडणूक झाली त्यावेळेस बाप्पा अण्णांना सर्वांचा पाठिंबा असताना ज्येष्ठांचं बाप्पा अण्णांनी ऐकलं आणि सध्याचे आमदार यांना उमेदवारी दिली. उमेदवारी दिल्यानंतर खरं वास्तविक आमदारांनी एक शब्द दिला होता पोटोबाच्या मंदिरामध्ये वडगावमध्ये की अण्णा ह्यावेळेस तुम्ही मला संधी द्या, पुढच्या वेळेस मी तुम्हाला संधी देतो. पोटोबाच्या मंदिरात त्यांनी जो शब्द दिला देवापुढं तो शब्द त्यांनी पाळलेला नाही. जनतेपुढं ते काय शब्द पाळणार, जनतेच्या पुढं काय शब्द पाळणार आहेत? मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की ज्या वेळेस एका तालुक्यातले सर्व पक्ष कार्यकर्ते, सर्व नेते मंडळी एकत्रित येऊन अपक्ष उमेदवार बाप्पांना भेगडे यांना पाठिंबा देतात, त्याची मागची कारणं शोधली पाहिजेत. खरं वास्तविक बाप्पांना हे संप्रदाय जपणारे एक व्यक्तिमत्व आहे, गोरगरिबांना कार्यकर्त्याला सांभाळणारे व्यक्तिमत्व आहे. आज भंडारा डोंगरावरती जे कोट्यवधी रुपयाचं काम चालू आहे त्याच्यामध्ये बाप्पांचा फार मोठा वाटा आहे. मला ह्या ठिकाणी सांगायचं आहे की राज्याचे माजी मंत्री बाळा भेगडे यांनी सुद्धा पक्षाचा राजीनामा देऊन बाप्पांनाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिलेले आहेत. ज्यावेळेस सर्व तालुक्यातील नेते मंडळी कार्यकर्ते एकत्र येऊन अपक्ष उमेदवार पाठिंबा देतात त्यावेळेस आमदाराची जी कारकीर्द आहे किंवा आमदाराचे काम आहे ह्या कामावरती नाराज आहे. देहूच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर देहूमध्ये म्हणतात मी विकास केला. कुठला विकास केला? देहूमध्ये ज्यावेळेस नगरपंचायत आली आणि नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये जवळपास प्रत्येक उमेदवारांनी सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी लाख रुपये खर्च करून त्या निवडणुका लढवल्या. काही विजयी झाले, काही पराभूत झाले, परंतु ज्यावेळेस त्यांनी तो खर्च केला तो खर्च स्वतःच्या पाकिटमधून करत असताना पैसे कमी पडले, त्यावेळेस त्यांनी फ्लॅट गहाण ठेवा, गुंठे गहाण ठेवा असे प्रकार करून निवडणुका लढवल्या. आणि निवडणुका लढवल्यानंतर खरं वास्तविक नगरसेवकांना स्वातंत्र्य द्यायला पाहिजे होतं, परंतु नगरपंचायतीमध्ये कुठल्याही नगरसेवकाला स्वातंत्र्य दिलेले नाही आहे. विकास करणं म्हणजे नुसते रस्ते बांधून विचार विकास होत नाही. त्यासाठी आता जे इंद्रायणीचं पाणी आहे त्या पाण्यामध्ये ड्रेनेज सोडलं जातं. काही ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे, जे रस्ते केलेले आहेत ते रस्ते उखडलेले आहेत आणि हे सगळं कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे. कॉन्ट्रॅक्टदार त्यांच्याच विचाराचे आणि त्यांनी दिलेले कॉन्ट्रॅक्टदार ह्यांना ती कामं दिली गेली. मला ह्या ठिकाणी सांगावंसं वाटतं की आमदार लोकांच्या विकासामध्ये कार्यकर्त्यांना सांभाळण्यामध्ये कमी पडले. मी राष्ट्रवादीचा कंड खंदा कार्यकर्ता आहे. माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते आहेत. बापना असतील, पवार साहेबांच्या बाबतीत बोलले, बबनराव भेगडेंच्या बाबतीत बोलले, अनेक ज्येष्ठ नेत्यांना त्यांनी दुखवायचं काम केलेले आहे. आज एकही कार्यकर्ता किंवा नेता सुनील शेळकेबरोबर नाही आहे. हा सुनील शेळकेंनी खरं वास्तविक त्यांचा हा पराजय आहे. त्यांनी हा पराजय समजून त्यांनी खरं वास्तविक आज बाप्पांना भेगडे यांना दिलेला शब्द पाळला पाहिजे आणि बाप्पांना मदत केली पाहिजे असं आम्हा सर्व कार्यकर्त्यांना वाटतंय.
सर, काय मावळमध्ये मग परिवर्तन अटळ आहे का?
शंभर टक्के. परंतु ज्या वेळेस सर्व पक्षीय लोक एकत्र येतात, सर्व कार्यकर्ते एकत्र येतात, नेते मंडळी एकत्र येतात, ती काय येतात की ह्या आमदारावरती नाराज आहे सगळे लोक.
धन्यवाद सर, खूप छान प्रकारे आपण माहिती सांगितली. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
Thank you.